नमस्कार मंडळी, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आज मी बनवणार आहे कैरीचं लोणचं गावरान स्टाईल. चला तर आपण सुरुवात. हे मी कैऱ्या गावावरून आणल्या होत्या, आमच्या झाडाच्या आहेत. आमच्या दारातच खूप मोठं आंब्याचं झाड आलेलं आहे आणि त्याच्या ह्या कैऱ्या आहेत. आणि कैऱ्या मी दोन तीन तास पाण्यात ठेवल्या होत्या. पाण्यात ठेवायच्या कारण की जेव्हा त्याला चीक लागलेला असतो ना तो भिजतो आणि कैऱ्याचा चीक निघून जातो. आणि कैऱ्या स्वच्छ धुवून घेतलेत आणि कोरड्या कपड्यांनी पुसून घेतलेत, म्हणजे याच्यामध्ये पाणी ठेवायचं नाही आपल्याला, स्वच्छ कोरड्या करून घ्यायच्या कैऱ्या, एकदम कोरड्या कपड्यांनी पुसून घ्यायच्या.
हम्म.
आता मी ह्या कैऱ्या कापून घेते. थांब गं ताई, वाजवू नको.
हम्म.
तर ह्या कैऱ्या मी ह्याचे कापून घे. हे बघा, अशा कैऱ्या आपण कापून घ्यायच्या आणि याच्या आतमधला बीज असतो ना, ही कुई, कुई बोलतात ह्याला, ही कुई काढून टाकायची.
हम्म.
ही कुई काढून टाकायची.
सगळ्याच तुम्ही असंच काढून घ्या.
आता तुम्ही हे बघा, मी अशा सर्व कैऱ्या कापून घेतले आणि थोड्याशा आपण मोठ्याच ठेवायच्या कैऱ्या, जास्त जर बारीक कापल्या ना सुकून आणखीन बारीक होतात. चला तर आपण ह्याला आता हळद मीठ लावून ठेवूया. तर मी एक चम्मच हळद घालते याच्यावरती आणि मीठ. आता हे आपण चांगलं हलवून घेऊया. आपण ना मीठ आणि हळद सर्व कैऱ्यांना लावून घ्यायचं आणि रात्रभर आपण एक चाळण घ्यायची आणि खाली एक टोप घ्यायचा आणि त्याच्यावरती चाळण ठेवायची आणि ही कैऱ्या आहेत ना आपण असं चाळणीवर ठेवायच्या आणि रात्रभर याचं पाणी गळून जातं आणि आपलं लोणचं पण खराब होत नाही, मग वर्षभर टिकतं लोणचं. पण हळद मीठ लावून घेतलंय कैऱ्यांना. मीठ लावल्यामुळं काय होतं की कैऱ्यांना पाणी सुटतं आणि ते पाणी सर्व आतमध्ये असं गळून जातं. आता आपल्याला रात्रभर ठेवायच्या आहेत हा या कैऱ्या हळद मीठ लावून आणि उद्या पंख्याखाली सुकवून घ्यायच्या तीन चार तास. जास्त पण काही सुकवायच्या नाहीत, एक पाच सहा तास चार पाच तास सुकवून घेतल्या ना तरी चालतं. आणि लगेच आपण लोणचं घालायचं. मग बघा, आपण रात्रभर कैऱ्या अशाच मुरत ठेवल्या होत्या आणि ह्याच्यातलं पाणी बघा किती गळलंय. बघा, असं पाणी गळतं. आता आपण ह्या कैऱ्या सुकायला घालूया पंख्याखाली. चला, आता इथे मी पेपर हातरलाय, तुम्ही कपडा पण हातरू शकता सुती. मी आता याला पेपरवरती कैऱ्या सुकायला घालते. आता एकदमच टाकते याच्यावरती. हो. आता एक एक कैरी आपण अशी ठेवायची, म्हणजे चांगली हवा लागते त्याला आणि चांगल्या सुकतात कैऱ्या. आता हे बघा, मी अशा सर्व कैऱ्या मी सुकायला घातल्यात पंख्याखाली. तुम्ही उन्हामध्ये जर सुकवल्या ना तर अगदी दोन तीन तास सुकवून घ्या उन्हामध्ये. पंख्यामध्ये जर सुकवल्या ना पंख्याखाली तर चार पाच तास सुकवून घ्या, परफेक्ट सुकतात. चला, हे बघा, आपण ना कैऱ्या आपण चार पाच तास आपण पंख्याखाली कैऱ्या सुकवून घेतले. आता आपण लोणचं घालूया. आता मी इथे तेल गरम करायला ठेवलंय. तेल आपण चांगलं उकळी येऊ तोपर्यंत गरम करायचं आहे. आता तेल आपलं चांगलं गरम झालंय, उकळी येऊ तोपर्यंत. तर आता आपण हे तेल थंड करायला ठेवूया. आणि आता आपण मेथी आणि मोहरी भाजून घेऊया.
किती वेळ भाजणार तू हे?
ते भाजून घ्यायचं आपलं चांगलं घोळं घोळं, जास्त करपवायचं पण नाही.
किती वेळ?
एक दोन मिनिटं, दोन मिनिटात भाजतं मेथी आणि मोहरी.
हम्म.
पण मेथी भाजून घेऊया. मेथी भाजली आपली चांगली. आता मी ही मेथी काढून घेते आणि मोहरी पण आपण भाजून घेऊया. अशी घोळी घोळी भाजून घेऊया. मोहरी पण आपली चांगली भाजली. मी आता ही मोहरी काढून घेते. अशी तडतड येऊस तर वाज भाजून घ्यायची. मी काढून घेते. आता आपण ना मोहरी, मेथी आणि तेल चांगलं थंड गार होऊ द्यायचं, गार करून घ्यायचं चांगलं आणि नंतर आपण लोणचं मिक्स करायचं त्याच्यामध्ये. आणि हे ना आपण ना या ज्या कडक असतात ना कुया आपण काढायच्या नाहीत. खरी मज्जा ना या कैऱ्यामध्ये असते, कडक कैरीमध्ये, कारण की चावून चावून खायला ना खूप छान लागतं. मला तर खूप आवडतं असं चावून चावून जेव्हा लोणचं खातो ना.
तेल पण थंड झालंय, आपली मेथी पण थंड झाली, मोहरी पण थंड झालेली आहे आणि मी लसूण पण सोलून घेतलाय दोन गड्डे आणि मीठ घेतलंय, हळद. आता आपण कैऱ्यांना ना हळद मीठ लावलेलं आहे. आपलं अगदीच थोडं लागलं तर आपण ॲड करूया, नाहीतर काही गरज नाही. गरज लागली तर ॲड करूया थोडंसं. तर मी थोडंसं एकदम टाकते हळद आणि मीठ आपण टाकायचं भरपूर, कारण की मीठ टाकलं ना आपलं लोणचं चांगलं वर्षभर टिकतं आणि चांगलं पण होतं चवदार. आणि आपण ह्याच्यामध्ये हिंग पण घालायचं आहे. आता आपण हे हलवून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये मोहरी पण घालूया,
मेथी.
मेथी मेथी सॉरी मेथी आणि मोहरी आणि लसूण. आपण हे चांगलं हलवून घेऊया. आता आपलं कैऱ्या आपण चांगले हलवून घेतलेत, आता आपण भरणीत टाकूया. आता तुम्ही मसाले तुमच्या आवडीप्रमाणे ह्याच्यामध्ये घालू शकता, जसं की जिरे, बडीसोप, आणखीन तुम्हाला जो मसाला घालायचा आहे ना ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे ना, तुम्ही करू शकता. माझ्या घरात असंच आवडतं, एकदम साधं सिंपल, आणि मलाही असंच आवडतं, एकदम साधं सिंपल, खूप छान लागतं. तुम्ही नक्की रेसिपी बनवून बघा माझी, तुम्हालाही आवडेल. चला आता आपण भरणीत टाकूया. आता हे आपण चांगलं हलवून घेऊया, करून ना हे मीठ आणि आपण जे मसाले घातलेत ना, मेथी मोहरी सगळीकडे कैऱ्याला लागती आणि ते चांगलं मुरलं जातं लोणचं. चला आता आपण याच्यामध्ये तेल ओतूया. आता आपण एवढं तेल ओतायचं की आपल्या कैऱ्या भिजल्या पाहिजे तेलामध्ये चांगल्या. हे बघा आता आपण चांगला पण हे हलवून घेऊया. हे बघा आपल्या कैऱ्या पण असा तेलामध्ये भिजलेत बघा. आणि आपण जास्त पण तेल नाही ओतायचं, जेणेकरून असं तेलात जास्त तेलकट पण आपल्याला ना ते चांगलं नाही लागत खायला. असंच आपलं चांगलं मुरल्या जातं आणि चांगलं लागतं तेल.
आता लोणचं आपण घातलेलं आहे, तर आपण ना हे आठ दहा दिवस मुरू द्यायचं. आपण फक्त बरणी उन्हाला ठेवायची रोज आणि रोज आपण खालीवर करायचं, जेणेकरून ना ते आपले मीठ मसाले सगळ्या लोणच्याला लागतात आणि लोणचं आपलं चांगलं मुरतं आणि अर्धा दिवसाने आपलं लोणचं तयार होतं खाण्यासाठी. तर माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की बनवून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये मला सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.